पूजा दिदी तू उद्या काय करते? काहीच नाही, आपल्याला जांभला पोरग पाहायला जायचं. पोरी गाडीवर बसत जाईन, जांभला पोरग पाहायला जाईन. जांभला पोरग पाहायला गेल्या की आपला बाब्या घरासमोर रांगोळ काढत राहते. पोरी घरामध्ये येऊन बसत जाईन. पोरी मग घरामध्ये येऊन बसल्या किंवा पाणी घेऊन या जाईन. पोरी म्हणून जाईन, करे स्वयंपाक येतो का? मग लय भारी स्वयंपाक करतो मी, भांडऱ्यात पोळ्या माझ्याकडे राजा कोसगावच्या. लग्न होईपर्यंत नंतर हा चित्त आराधी स्त्रियेचे मगतियेचे निछंदेनाचे माकड गारुडियाचे जैसे होय. ज्ञानोबरायनं सांगितलं, एकदा लग्न झालं म्हणे की बायको होती म्हणे गारुडी आणि होतो म्हणे माकड, माकड गारुडियाचे जैसे होय. पहिली बाळ दशे आई बा हेची पिशे मग ते सरे स्त्री मासे बोलून ठाके. एकदा लग्न होईपर्यंत माय माय, आणि एकदा लग्न झालं की त्याच मायाची वाय वाय हा नंतर माय ध्यानात राहते की त्याच्या नाही.
वाय वाय.
एका जणाचं लग्न झालं, महिना झाला लग्न होऊन. लग्न झाल्यानंतर तो घरी गेला दुपारच्या सत्रामध्ये, जेवायला बसला. जेवायला बसल्यानंतर वरण वाढलं आईना, पोळी वाढली, पोळी त्याच्यामध्ये कुचकारली, काला केला आणि पहिला घास टाकला. आणि घास टाकला टाकला आईवर संतापला मुलगा, आई अरे एका वरण आहे का, या वरणाला काही धोरण आहे, हे वरण खाऊन एखाद्याला मरण यायचं. आईला म्हणला. आई म्हणली बाळा ते त्या बायकोनं बनविली, ते म्हणे पातळे पण चवीला मस्त आहे बरं का आई. माणसाचं स्टेटमेंट चेंज होतं बायको दिसली की. हा आता तुम्ही अंदाज लावा आम्ही इतकं डेअरिंग ना काऊन बोलत असं इथं आमच्या घरी आहे म्हणून. माणूस किती मोठा असू द्या ढिल्ला पडतो डायरेक्ट. हा हा ते अवघड गोष्ट आहे ती, लक्षात असू द्या. आणि तुम्हाला सांगू का, माणूस कितीही मोठा झाला, माझ्या गुरुजींना सुंदर सांगितलं होतं, तर माणसाला आपल्या सासूरवाड्यात गेल्यानंतर बायकोच्या नावानंच ओळखते. चिंगीज नवरा, पिंगीज नवरा, भुर्रीज नवरा, हा, असं कधीच म्हणत नाही समाधान महाराज आला म्हणून. मग कीर्तन होतं ना तर सगळे माझ्या बायकोच्या नावानंच ओळखे माझ्या सासूरवाडीला, मग आपल्या नावानं कोणीच ओळखत नाही आपल्याला. हा लक्षात असू द्या. काय माहितीये का, संसारामध्ये दुःख आहे. माझी भाषा कळते ना तुम्हाला? संसारामध्ये दुःख आहे. मग सांगितलं ते माया करू नका त्यावर, त्याच्यात गुंतून पडू नका. काय कारण तुकोबारायांना सांगितलं, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. हा अहो तुम्ही शोधून पहा, सुख सापडणार नाही. तुम्ही म्हणता महाराज संसारात दुःख व्हायना पण आमचं लग्न वाहू द्या ना. पोरं म्हणतील आहे की नाही, पोराला वाटतं लग्न व्हावं. बरेच पोरं आता येडे उरायला, लग्न नाही उरायला येडे. आताचा काळ बदलणार इथून पुढं. आता लोक पोरं पोरीला पाहायला जायचे, आता पोरी पोराला पाहायला जाते इथून पुढं. पोरी माणसाने पूजा दिदी तू उद्या काय करते? काहीच नाही, आपल्याला जांभला पोरग पाहायला जायचं. पोरी गाडीवर बसत जाईन, जांभला पोरग पाहायला जाईन. जांभला पोरग पाहायला गेल्या की आपला बाब्या घरासमोर रांगोळ काढत राहते.
पोरी घरामध्ये येऊन बसत जाईन, पोरी मग घरामध्ये येऊन बसल्या किंवा पाणी घेऊन या जाईन. पोरी माणसं करे स्वयंपाक येतो का? मग लय भारी स्वयंपाक करतो मी, भांडऱ्यात पोळ्या माझ्याकडे राहत्या कोसगावच्या. बापाला पोरी मग पोलीस स्टेशन मध्ये जाऊन तक्रार द्या, काय मला माय बापापासून जीवाला धोका आहे. मी कोर्टामध्ये राहतो बाबा दररोज, मी वकील आहे, कोर्टामध्ये पाहतो मी दररोज. इतकं अवघड आहे, मुली बापाच्या विरोधात तक्रारी देऊ लागल्या. काय तर हे माझ्या आईवडिलापासून माझ्या जीवाला धोका आहे. अहो तुम्हाला हाताच्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला असतो त्या मायबापाने, ते तुम्हाला मारणार आहे का? तुम्ही भंगीर भुंगीर पोराच्या नादी लागायला नाही पाहिजे. तुम्हाला सांगू का, कर्तृत्व सिद्ध झालेल्या एखाद्या मुलाच्या प्रेमात पडलं तर तो भाग वेगळा, पण अशा भंगरी भुंगरी पोराच्या नादी लागून आयुष्य बरबाद करायला पाहिजे का आपण? आणि तुम्हाला सांगू का, कर्तृत्व सिद्ध झालं की आपल्याच घरी लई लागती. हा काळ बदलत चालला. आपण मुलांना बी कर्तृत्व सिद्ध केलं ना, तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. हा पहिला ना आतापर्यंत, आता मी तो तुम्हाला सांगू का गुरुजी, बायका भेटणं त्याच्यामुळे स्टेटमेंट इतकं चेंज होऊ राहिलं. पवन दादा आतापर्यंत काळ असा होता, आतापर्यंत आपण मोठेपणाने सांगायचो. तुम्हाला विचारलं पवन दादा सासुरवाडी कोणती, तुम्ही माझा बुलढाणा. मला विचारलं समाधान महाराज सासुरवाडी कोणती, तळेगाव. आता इथून पुढे पोरा जर विचारलं तुम्ही सासुरवाडी कोणती, पोर म्हणजे MP. उशिरा कळालं का? बरंच कापसे असा निकडच्याच घराच्या मालकीणी झाल्या, मग करतीन काय, इम्पोर्ट करणं पडू राहिला माल बऱ्याच ठिकाणाहून. लक्षात असू द्या, संसारात दुःख आहे.
या संसार नगरी बाजार भरला बाई, या संसार नगरी बाजार भरला. यात सुख नाही, त्यात सुख नाही, यात सुख नाही, त्यात सुख नाही.
हो सांगितलं संसारात दुःख आहे. या बाजारामध्ये जाऊन बघा, दुःखाला सामोरं जावं लागेल. संकल्पावी माया संसाराची. हा संसारामध्ये गेलं की प्रत्येकाला दुःखाला सामोरं जावं लागतं. प्रत्येकाला. असा माणूस नाही की त्यांना म्हणावं महाराज तुम्ही खोटं बोलू लागले हो, काही पण सांगता का कीर्तनाच्या नावाखाली, संसारात कुठं दुःख असतं का, मी माझ्या संसारात खुश आहे, मला आनंद आहे. आहे का कोणी असा? एक जण बस स्टँडवर गेला आणि बस स्टँडवर गेल्यानंतर बाबा रडायला लागला. काय रडायला लागला? माणसाला नवीन नवीन चांगलं वाटत असतो संसार. बाकीचे विचारले काय झालं रडायला?
तू मै बायको माहेराला चालली म्हणे. रडे मोठ्या मोठ्यानं. थोडं अलीकडं आले, अलीकडं आलं दुसरं रडत होतं. मग तुला काय झालं म्हणे, मग माहेरावून येऊ राहिली म्हणे. तुम्हाला कळालं नाही की? जाऊ द्या. याचा अर्थ तुम्ही संसारात दुःखामुळे तुमचे डोके बी बंद पडायला आली, याचा अर्थ असं <laughs> लक्षात असू द्या. काय माहितीये का, संसारात दुःख आहे असा माणूस नाही. आता तुम्ही माणसाला आमच्या संसारात दुःख नाही का? दुःख नाही बाबा आमच्या संसारात. आता हे रातचं इरतचं हिंडणं पडतं, दुःख नाही काय? आम्ही का मोक्ष मिळून का नाही करता फिरतो का? कशा करता फिरतो? आम्हाला मस्त म्हणता पैशा करता, तुम्हाला काय इथं मोक्ष भेटणार? <laughs> म्हणजे तुमचा हेतू चांगला आणि आमचा संसारात दुःख प्रत्येकाच्या आहे, लक्षात असू द्या. प्रत्येकाच्या, प्रत्येक व्यक्तीच्या संसारात दुःख आहे. घरामधून पडलं की दुःखाला सामोरं जावं लागतं. घरामध्ये बायको एक दिवस घरामध्ये उभी होती आणि मी घरामध्ये कीर्तनासाठी लगबगीनं घराच्या बाहेर पडलो आणि लगबगीनं घराच्या बाहेर पडणार तोच बायकोने मला दरवाजावर अडवलं. थांबा, कुठं चालले? म्हणलं कीर्तनाला. म्हणजे थांबा. म्हणलं काय? म्हणे कीर्तनाला जाण्याच्या अगोदर भांडे घासून घ्या म्हणे पडे. काय भांडे घासून घ्या? मला लाज वाटती का? डोक्याचा पता आहे का? कोसगावला जाऊन पाय म्हणलं लोक कसे सन्मान करते, डोक्याचा पता आहे का? काय बोल राहिली म्हणलं तू, ध्यानावर आहे का तू? एवढं डेरिंग ना बोलतो माणूस घरी. हे पटलं का ध्यानला? मला बायको म्हटली भांडे घासून घ्या. म्हणलं डोक्याचा पता आहे का? लाज वाटते का तुला? लग्न झाल्यापासून तो ऐकू राहिला. काय म्हणलं? म्हणलं भांडे घासून घ्या. काही गोष्टी माया मनान बी होती. म्हटलं आजपासून मी धुणं आधी धुजाईन मग भांडे घासत जाईन. पण करावं लागतं, प्रत्येकाला करावं लागतं. महाराज मंडळीचंच नाही, सगळ्याचं बजेट तसंच आहे. त्याच्यामुळे संसारात आल्यानंतर दुःखाला सामोरं जावं लागतं.
संसार दुःख मूळ चोहीकडे विंगळ, संसार दुःख मूळ चोहीकडे विंगळ, विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ, विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ.
वा वा वा, मोकळे टाळा.
धर्मराज सदवाचा
वा वा वा, टाळी वाजवा एकदा सगळ्या. हा, सर्वत्र इंगळ.
इंगळ म्हणजे काय? ज्ञानोबराने गोवी खर्च केली त्या शब्दाकरता. मृत्यूलोकी सुखाची कहाणी, ऐकी जेल कवणाचे श्रवणी, कैची सुखनिद्रा अंथरुणी इंगळाच्या.
कहाणी ही
कशी बनी की बाबा आम्ही म्हणायचो सुखान झोपला आम्ही, आणि खाली इंगळान डंक मारायचा. इंगळ कळतो ना तुम्हाला? हा, तसं आहे म्हणे हे संसार, तिथं तुम्हाला वाटन सुख आहे पण तसं आहे काही नाही. मग त्याच्यावर प्रेम करू नका, माया करू नका, मग भक्ती करा. पण भक्ती करत असताना एक अट सांगितली, त्याला भाव पाहिजे. हा, सुभाषितकार वर्णन करतात, भावेन देवम कलयाम नरेंद्र धनेन कांता कपटेन शत्रू सत्येन मित्रम कृपयाश्च पुत्रम ज्ञानेन मोक्षम वशमानयंती.
कपटेन शत्रू सत्येन मित्रम कृपयाचे मोक्षम मजाने
हा, अहो सुभाषितकार सांगतात पहिला क्रमांक जर कोणाचा लागत असेल तर भावाचा लागतो. भावाशिवाय देव भेटत नाही. भावे विना देव न कळे निसंदेह, गुरु विना अनुभव कैसा कळे. भावे विना देव, हा भावे न देवम कलयाम नरेंद्र. अहो साधा राजा जरी प्रसन्न करून घ्यायचा, अंगी कला लागत असते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, अंगी असू दे एकतरी कला, नाहीतर काय फुका जन्माला. अरे तुझ्या अंगी जर कला नसेल तर यलपाटा झाला, यर जर झाली तुझी कला नसेल तर. कला असली की लोक समाजामध्ये किंमत देतात. आता इथं गायक वादक बोलवले, सहज बोलवतं का? काय आहे यांच्या अंगी कला? हा, मी म्हटलं कलयाम नरेंद्र असं एका कीर्तनामध्ये बोलत होतो, असं बोललो पवन दादा, खालून एक जण उठला म्हणजे महाराज लोकांना लयच नरेंद्र मोदीचं उदड घेतलं म्हणत्या. कलयाम नरेंद्र म्हणल्यामुळं नरेंद्र म्हणजे नरेंद्र मोदी नाही बरं, नरेंद्र म्हणजे राजा. हा, आणि आम्हाला काय करायचं कोणा पक्षाची? आम्ही सर्व पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते. आम्हाला ज्या पक्षावाल्यानं बोललो त्याचे अभंग लिहून ठेवले, आम्ही ठरवून ठेवले, चिंतन बसून ठेवले. हा, कमळावाल्यानं जर बोललं, वचन ऐका कमळापती माझी रंकाची विनंती, हा अभंग ठरलेले. घडीवाल्यानं बोललं, घडी घडी काळ वाटयाची पाहे अजून किती आहे अवकाश. हा, हातावाल्यानं बोललो, उभारीला हात जगी जाणविली मात, आहे की नाही. झाडूवाल्यानं बोललो, आम आदमी पार्टी, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग. आम आदमी पार्टी, हा हा घेऊन या हाती, आहे की नाही. तीक्ष्ण उत्तरे, हा ते पण धनुष्य बाणावाल्यानं जर बोललो तो अभंग घ्यायचा आहे की नाही बाबा, लक्षात. आणि अपक्ष असला तर मज हेही नाही तेही नाही वेगळा दोन्ही पासून.
ते नाही वेगळा तो.
हा, त्या तुतारीचा अभंग सापडेना त्या गाथ्यामध्ये. चालू आहे शोध जरा बरं का, सापडलं की बी सांगतो तुम्हाला. विठ्ठल हो, कलेशिवाय राजा प्रसन्न होत नाही. कला लागत असती बाबा. गायक बोलवले इथं, सहज बोलवता का तुम्ही? अहो गावामध्ये सहज एखादा बोलणारा जर असला, लोक काय म्हणते सहज त्याला कला, लोक म्हणते बाबा बोलणारा असलं लोक म्हणते तुम्ही बोला हो, तुम्ही बोला. मौतीचं बी असलं त्याला म्हणते तुम्ही बोला, आहे की नाही गाडीकर बाबा, तुम्ही बोला, मोठे बांधेत. इथं सप्ताह जर असला तुम्ही बोला हो, तुम्हाला चांगलं बोलता येतं, म्हणजे तोडकं मोडकं व्हायना, आहे की नाही. वक्ता दश सहस्रेषु सुभाषितकार वर्णन करतात, 10,000 व्यक्ती मागे एखाद्याला बोलणं येतं. बरं ते गावामध्ये एखादं बोलणार असलं, एका गावात असंच झालं, मला फोन केला आणि बोलणाऱ्याची ट्रॅक्टर सांगतो तुम्हाला, फोन केला आणि मला म्हणे महाराज ह्या वर्षी जरा सप्ताह गरिबीतला आहे, पैशाचं धकून घ्या, येऊन जा. म्हटलं हो, गेलो मी सप्त्याला. आणि सप्ताहाला गेल्यानंतर एक तोडकं मोडकं बोलणं शिकेल होतं. आणि सप्ताह बिप्ता माझं कीर्तन झालं, कीर्तन झाल्यानंतर बोलायला उठले ती गावातलं एक जण उठलं, मग उठल्यानंतर सांगायला लागलं, ते वाजवायचं आले या बा कोसगाव मधल्या सगळ्या लोकांना सांगणं, आज पाहता पाहता सप्त्यात तिसरा दिवस झाला. समाधान महाराजांनी कीर्तन केलं, कीर्तन बी चांगलं केलं, पण आपल्या काही गोष्टी चुकू राहिल्या. गावात लोक सांगते, मी का इथं लई सांगू राहिलो हा, हे फक्त नाव घेतलं. आपल्या काही गोष्टी चुकू राहिल्या. गावगावी पाहा जा, पाहून जात जाऊन पहा, तुम्हाला नवल वाटन. आपल्या गावात तुम्ही वर्गणी देत नाही, पैसे देत नाही, आणि पैसे दिले नाही तर आमच्याकडे पैसे राहत नाही. मग आमच्याकडे पैसे नसले म्हणे ते समाधान महाराजसारखे हलके महाराज अन्न पडते म्हणे. माय देखत सांगितले. असं नाही, बोलणं याला कला लागत असते. 10,000 व्यक्ती मागे एखाद्याला, बरेच लोक लग्नात भावपूर्ण श्रद्धांजली म्हणते बरेच ठिकाणी. हा आहे तसे बजेट उगतं कधी कधी, हा आहे की नाही बाबा, त्याला बजेट लागत असतं. कलयाम नरेंद्र धनेन कांता. हा कांता म्हणजे बायको. बायको जर पाहिजे असेल तर धनेन कांता. खिशामध्ये काय लागन? पैसा लागन. पैसा असेल तर बायको. पहिले लोक म्हणाले प्रत्येक यशस्वी पुरुषामागं स्त्रीचा हात असतो. आता वाक्य बदललं, जो यशस्वी होतो त्याला स्त्रीचा हात भेटतो. पहिले लोक म्हणायचे प्रत्येक यशस्वी पुरुषामागं स्त्रीचा हात असतो, तसं नाही आता. जो पुरुष यशस्वी होतो त्याला स्त्रीचा हात भेटतो. हा वाक्य बदलून घेणं पडलं आता. धनेन कांता कपटेन शत्रू. हा शत्रूला जर जिंकायचंय मनात कपट पाहिजे तितकाच. सत्येन मित्रम. हा मित्रत्व जर टिकायचं असेल, मैत्री जर टिकवायची असेल त्याच्यामध्ये खरेपणा पाहिजे. हा सत्यता पाहिजे. एकही गोष्ट लपवायची नाही मित्रपणात. आता मी आता तुमच्या गावचे डॉक्टर सागर, हे पवन दादा, आम्ही सोबत होतो वर्गमित्र. आता यांचा मेडिकलचा व्यवसाय आहे, माझा वकिलीचा व्यवसाय, यांचा डॉक्टरचा व्यवसाय, आम्ही तेव्हापासूनचे मित्र आहे. कधी टिकतं माहिती आहे की याच्यात सत्यता पाहिजे. मधल्या माणसाला नाही सांगायचं याचं काही चुकलं तर काय होतं, मधल्या माणसाला सांगितलं ना, आपण जे सांगेल ते सांगतच नाही, पुढे ते शिल्लकच सांगून देतं, आहे की नाही बाबा? आणि एकदा माणसाच्या मनामध्ये मतभेद निर्माण झाले की मग समोरच्याला ते बी ऐकू जातं जे आपण कधीच बोललेलो नसतो. हा होतं काय होतं माहितीये का, मग मनभेद होत चालता याच्यात मतभेद होतात. मग सत्येन मित्रम, मित्रत्व जर टिकायचं असेल तर खरेपणा पाहिजे. कृपयाश्च पुत्रम ज्ञानेन मोक्षम वशमानयंती. अहो मोक्षापर्यंत पोहोचायचं ज्ञान पाहिजे. ज्ञान कशाचं? भक्तीचं पाहिजे. आम्ही भक्ती केली हो, मग फायदा काय? मग ते सांगतात भक्ती जरी केली तरी सांगतात तुकोबाराय, आम्ही सांगतो ना तसं राहा. कसं राहायचं? अभंगाचं.